माय वा अक्कान त्या कधी चालल्या ग्यात माय, काय खरं नाही खरंच नाही. हां या बाया काय बरोबर दिल्या राहणार का? माय पैसा आपण द्या आणि पार्लरवरली पण त्या फुकट मग पा मेकअप करली राहण्यात का ना माय, कितली कमाल म्हणू हो. काय बिन फुकावगड्या मला काय तयारी करणेच नाही बिना ते. हम्म बघा ना, म्हणजे पैसा आपण देतात तेवढं आपण बनाव आणि खुशाल एक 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 करी करी खुशी राहणे. आता आपला नंबर सुद्धा लागून नाही राहत ना हो माय. तरी अक्कान त्या तुमले सांगे राहीन त्या म्हणे तुम्ही पहिले मेकअप करले आम्ही नंतर करस. हम्म मग त्यासले माहिती होतं आठे कसं शे काय शे असं. आणि लग्न नगर मग तसंच चालच बिन. हां पटकन आपण आवरले होते. काय तुम्ही मानपान देत बटण्यात काय माहिती, खरं नाही तुम्हामुळे मी बी बांधे राही गो. मग आता काय करा ना, म्हणजे संताय बी राहण्याकडे आता तुम्हाला पण काय सांगे माणूस ते. हा माय हो, आपण म्हणतो ते दोन तीन शेतीच त्या बाया बिचारे ले माय म्हणतो तुम्ही करी आपल्या खोडी माहिती आहे त्या अशा कराय आहेत बघा ना. आता कोणी बी स्वतः सांग तर मग काय लगेच मग पोरे बेन वा बेन बटाले आणू का बरं, हे त्यातले समजायला पाहिजे ना. मग आणि बाईतले खिशान पण सुद्धा लागत नाही ना हो माय. आपण पैसा देल नाही काही नाही आणि कसं काय आपण मेकअपले बटी जावं बा. मग खिशान पण सुद्धा लागत नाही म्हणतो. मग अशा टाइमला कोण खिशान पण जराशी हां काही नाही बिन उघडणार आहे ना ना बट्ट्या बरोबर करली तेच म्हणतं. हां बाईंचा तुम्ही माहीत नाही का कशी राहते. मग जाऊ द्या ते दखत वाट टाईम बनणार नाही तर मग फुकावगडे आपलं काय घर लग्न बी नाही आपलं कोण वयतासाठी. हां अशात चालेल असू.
मायो का हो मावशी, तुम्ही अजून तयारी सुद्धा होईल नाही म्हणतं. हा काय खरं नाही बिना आवरा नाव माय पटकन तर ते हायला आणि तयारी चालू झाली ना तुम्ही आठे कशाला शिकीस.
हा माय कस काय करू तो बिन तयारी. हा त्या फुकटण्या बोळावाल्या बट्या घुशी घ्या आता त्या आम्ही शेतीच बिन पैसा दिसून मागे राहतो. मेकअप आली बाईले बोलायला होतं ती बाई ते दुसरा मेकअप कराय नाही माय, आमना कुठे टाय यायचे म्हणता आटे. मग जाऊ दे पिन अशा हे लागतेच आम्ही होई गे का तयारी?
हाय माय हा आता थोडे चाले बरं. वा रे वा. मग हा मेकअप आलेले आपण बोला आणि कोण तरी नंबरेला राहा. चला बरं मी दकाच बरं. मग हा काय खरं नाही हो बिन. हं? चला चला ते मेकअप वाले मीच सांगत थोडं सुनाळाचंच तिला समजत नाही का. मग हा, मी तरी सांगितलं आलं या बाईस ना पहिले मेकअप कर दिस आणि बाकीना नंतर कराच बटीच म्हणतो. तिने बी काय खरं नाही बिन, ती वाचा दगाच. चल हो मावशी चालो बिन मी शेना तू काय टेन्शन दे चल.
अहो का हो तात्यार कथा आहे तुम्हाला नवरदेव बिवरदेव काय कथा नियोजन तुम्हाला? ऐ ना मी सांगू तरी बी टाईमशी बरोबर लागतो मी. हां तरी मला फोनवर फोन फोनवर फोन आणि आठ तुमने तयारी नाही तुम्हाला नाही कथा काय काय कथं. हां एकले बोला हो दुसरा काय बसल. हां काय खरं नाही तुम पटापट आवरा. हां मोड जरा टाईम नाही जाईना काय तुम्ही लाई तिथं बोला तू नवरदेवला बोलावा काय त्या बाकी ना बाया बाहेर गाव बाया यायला लागणार या त्या बाया गलीमधल्या बाया यायला लागणार म्हणतो तुमने आणि तुम्हाला घर ना माझे दाखाय नाही राहणार काय खरं नाही हो तुमनं बी. हा अहो बा म्हणता दादा दोन मिनटं थांबा फक्त. ए ना ते का नवरदेव बी कथा काय काय माहिती, तो बी जायला वाटतं ना इकडे. हां <laughs> तो नाही बी त्यांना जोडेशी दाढी करा ना का काय करा त्यालाच माहिती इकडे. हम्म, ते थांबा थोडं पाच दहा मिनटं थांबा, बोलावंच मी सगळं असले. हो हां. आणि मग काय थांबा आणि काय नाही, इथला टाइमपास लाय द्या तुम्ही इकडे. खरंच मला म्हणजे आवडत नाही बरं तुम्हाला अशी. मग आता तुम्हाला तर माहिती होतं की मग इथला टाइम लागणार शे, काय आले मग गाई करत बटणार ये तुम्ही बी बरोबर आरामशीर. हां आणि नाही हो तशी नाही, आता देखा मग तुमले फोन लावा, याले फोन लावा, त्याला फोन लावा, असं मग फोन फोन मला टाईम होई जात, प्रत्येकले टोके ठेवणं पडत त्यांना कोरता मग. आणि तुम्ही करा ना म्हणजे ना असे करा काय खरं नाही. थांबा थोडं पाच दहा मिनिटं थांबली जात काय फरक पडत जावा तुमले बी. मग थांबा थांबा हां बोलावच मी. आवरा भाऊ आवरा पटकन, मला दुसऱ्या ठिकाणी बी जाणं आहे लावाले का जाऊ मी आज ते तडे तडले आहे येस पहिले मग. हां नाही हो नाही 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 हा हा असे काय करा ना तुम्ही, थांबा थांबा थांबा. हां जास मी घरमा जास बोलावस पटकन, नवरदेव बोलावस. थांबा तुम्ही आडकटे जाऊ नका बरं का. हो ऐसी रात सीधी उंगली से घिना निकले तो उंगली टेढ़ी करना पड़ता है. मग हं ऐकी राहतात का त्या नाही ना असे उल्लू बनणार ना पडस. हम्म, या आहेत लावाली या मंडळी. अक्का हो अक्का हो बिन आवराय नका चाल ना तो बा म्हणणारा वाटत की राहणार त्यात तर. हां काय खरं नाही बा तुमनं बी. आवरा पटकन आणि तो बावड्या बी कथा जायला शे काय माहिती पत्ता नाही त्यांना बी. हा ऐन टाइम गायब आहे तुझ्या. बापरे अक्का हा तुला ताजवाची झटका आहे बिन. हा बापरे
बारे तू बावरायचं मजाकली राहा नाही खरंच ना. हे बाकी नाही म्हणी राहत्या त्या म्हणी राहत्यात तू बी म्हणी राहणार भाऊ नाही.
नाही हो बिन मी कसाला मजाकली बरं, आणि मी जे शे ते सांगी राहणार अक्का तुले. मग भारी जा काय नाही अक्का खरंच तू आज. हां इथला वरेच मग पहिल्यांदा होता का मी तुला एवढं <laughs> नटीन तटीन. मग हां चालू का काय तो भावड्या कथा आहे बोला बरं त्याले.
माय हो म्हणजे तो मंडपमा बी नाही शे. बारे मला अशी वाट नव्हतं म्हणतो तो मंडपमा बसेल होई. हम्म म्हणून मग मी त्याला फोन बी नाही काय करा नाही. बा आता गाव पोराने काय कमाल शे. मग लाव भाऊ लाव त्याला फोन लाव, कुठे शे काय शे म्हणा. मग आमनं तर काही नाही भाऊ, आमच्या बटासना तयार होई जायला शेतीचा ती सुच आम्ही तडे मंडपात बटसू डायरेक्ट. हां बावड्याला फोन लाव गड्या कटेशन काय शे बरं. ऐन टाईमला अशा काय बुजायचं बी काय माहिती खरंच ना. आणि या आता काय ना का तुले तू ना अण्णा त्या.
हा म्हणा अण्णा त्या काय ना त्या शेतात मंडपमा बटा शेतात मेन जो नवरदेव शे तोच गायब होई जायचे काय सांगा ना. हां नाही बापून काय ते बापूले फोन लाईन सांगेल ना तू तर त्या नेवान टाइमले ते आईला ईज बुवा काय म्हणत असते नाही का काय गड्या ते याद पडी तू सांगेल होतं ते.
हा बापूला फोन नाव सगळं सांगितलं शे तो बरोबर टाईमवर लई. तू फक्त तू बावड्याला देख बरं तो बावड्या कथा शे. मग ते फोटोग्राफर बी उन्हात काय उन्हात ना हा बावले काहीच चिंता नाही खरंच ना. मग हा बापू बी तयार आहे घ्या नाही तर बापूच बडं समायले आता खरंच ना. मग दगा झाली तू फोन लाव पटकन त्याले काय म्हणस काय नाही बरं लाव बरं त्याला फोन.
बरं ठीक आहे शे तुम्ही वा तुम्ही आवरा पटकन ते काय ते द्या ते नाही आणि तो बामणले बी काय लागायते मी तो बावड्याला बोलावस.
हा कसा दाखाय रा पोऱ्या, एक नंबर. हा हा अरे फक्त पंधरा मिनटं थांबतो. हा पंधरा मिनटं देख तुला कसा चकचकात करस मी.
हो काका ना, अरे लवकर आवर रे दादा. अरे फोनवर फोन राहत ना मला नुसता. मग हा घरना तर आराय मारा, तू काय इकडे अं, करा गड्या, पटकन आवरत नाही. अं, आहे ना टाईम घ्या ना, नुसता फोनवर फोन राहत ना. तुम्ही बी काय खरं नाही भाऊ. हो गड्या आवर पटकन, मला ना निघू दे बरं का, नाही तर मला ना अक्का इथली बेकार बोली ना, तुला काय सांगू.
अरे हा ना रे तात्या ना जाईस ना. हा एवढा काय तुम्ही बाई उताना पडणार तू बी काय खरं नाही. मग थोडा थांबशे का नाही पाच दहा मिनटं. आता थोडंच राहिलं फक्त हेअरस्टाईल थोडी हेअर हवा बिवा मारायचेच म्हणतात ते. बाई ना पोरे झाला मनाकडे रावण्या करतच माहिती आहे का मेकअप कारण करता. आणि तो आपला जिगीर आहे ना ज्या करा ना तू काय कर नाही भाऊ. ते म्हणतात नाही का जडे पिकं चढी इकत नाही म्हणे अशी गंमत आहे. हो आता जेले येत बाई ना जेले मी भाव देत नाही न तो माझ्या रावण्या करत आणि ज्याला भाव देतो बाई त्याला त्या काय अशी.
हा हो दादा, हा हा लवकर कर, पण कशी शे तुला माहिती आहे ना कसं एक ते पहिले उशीर होई जायचे. मग आवर बरं पटकन, काय करणार काय नाही तुला ते, पटापट आवर चल.
आहे दे भाऊ कमीत कमी पंधरा मिनटं लागते ना, पहिले सांगतेस मी. हां जर तुला करणं होई तर थांब, नाही तर जाय मग काय करणं तुला बी.
हो हो हा रे हा, पंधरा मिनटं लिहि लागल्यास, पण आवर पटकन आवर, काय करणार कर बरं. आणि तुला जनाची मला सोडाले, हां दुकान बंद ठेवा ते.
अरे हा ना तात्या मी जी तुला सोडाले बी टेन्शन नका राहू. हां फक्त तू आता पंधरा मिनटं दे मला, फक्त मोबाईल साईडला ठेवतो, कर बरं स्विच ऑफ तो.
काय काय हा अरे काय चष्मा घालून बसली आहे काय नाही, आता पूजेच्या टायमिंगला चष्मा घातला तू, हे काय शोभतंय का बरं? हा काढतो चष्मा. हां मग राहू द्या, काय होतं त्याच्याने. हां चष्मा घातला म्हणे, तुम्ही काय घातला नाही, तुमचा स्वतःचा घातलेला चालतो आणि मी घातलेला नाही चालत. अरे पागल, माझ्या नजरेचा चष्मा आहे तो, तो काय शोचा चष्मा आहे का? हा कुठं काय बोलायचं ते बी कळत नाही राहू या पोरीला खरंच. मग चल गावा तिकडं, राहू दे, तुला पटत असेल ना राहू दे चष्मा. <coughs> अहो नंतर झगडा करा, तुम्हाला काय करायचं ते नंतर भांडण करा. मग आता पूजेला आले ना तुम्ही, बसा पूजेला आला ना बसा आता शांत. हां अं, डोळ्याला पाणी लावा बरं, काय भांडण बिंडण करू नका, नंतर करा ते काय काय नाही, मला उशीर होतोय. हां डोळ्याला पाणी लावा चला. ओम नेत्रं परजं नमामि वक्रतुंड महाकाय तुलकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले सिंधु करू. म्हणा यजमान म्हणा, माझ्या मागं म्हणा. मम मम आत्मन आत्मन प्राणप्रीत्यर्थ प्राणप्रीत्यर्थ करिष्ये. ओम नमः शिवाय. ओम नमः. हा चला आता पूजा झाली आहे, दोघांनी या, अं, काय म्हणतात नाही का, माठात पाणी टाका आणि दक्षिणा ठेवा पाचशे एक रुपये.
अरे बापरे महाराज, तुम्ही थोड्या पाचशे म्हणताय ना हो. हां मग काय करणार राव तुमचं बी. हा, आणि एवढ्या लवकर पूजा आवरली तुम्ही? बापरे, आमच्याकडं तर ही पूजा अर्धा एक तास चालते आणि तुम्ही त्याला पाच मिनिटात आवरून दिली. अहो यजमान, तसं नसतं ते, टायमिंगवर खेळ चालतो सगळा, टायमिंग आणि पैशांवर खेळ चालतो. तुम्हाला माहिती नाही तुमच्या सासरे बाबा किती कंजूस आहे ते. मग हां त्यांना जर अर्धा तासाच्या पूजेचे मी पैसे सांगितले ना, बापरे नका विचारा तुम्ही. हां तळा प- पायाखालची जमीन जाईल त्यांची. हां तुम्ही ठेवा दक्षिणा ठेवा आणि आवरा आवरा पटकन, मला बी पुढच्या कामाला जायचं आहे. आवरा आवरा देऊन द्या ना तुम्ही बी, काय रिकामे कुऱ्या पत्ता करताय काय माहिती कडे. ठेवा पैसे ठेवा आणि चला लवकर.
काय हो माय शोभा ताई, तुम्ही तयारी बी नाही करी हो माय. हा शिलगाव माहीत तर दिसत्या त्या गर्दी करत नाही काय टाइम ना पत्ता नाही. शेवट किती ती आहे नाही का मेकअप वाली चालली की माय, पण म्हणा काय नंबर लागू द्या आणि बरं वेगळी माय तुम्हाला नंबर लाग गया ते, मग तुम्ही तरी तयारी वेगळी. कसा ना काय हो बी नाही गुड्डी गई आणि त्यानंतर एवढ्या ऐकायला लाग्यात माहिती आहे पटपट आवरा अमुक नमुक काय करतेस बीन नका विचारा म्हणतं. हां त्यांना पायऱ्या खरंच नाही काहीच नाही, काहीच तयारी होई नाही म्हणतं, त्यांचा पैसा वाया घ्यात खरंच ना. जाऊ द्या माय शिलगाव आता तर तुम्ही तरी थोडीशी वेगळी म्हणतात तयारीच बहिणी नाही काय करतेस मग. जाऊ द्या बेनू का हे अक्काकडे दखीन चाल द्या मग काय ते. हां जाऊ द्या ते तिकडे ध्यान द्या बरं कचर बचर मग आवाज येऊ अक्काला आवाज चाला जाईल. हां जाऊ द्या ना मग बरोबर शे ना मग पैसा द्यावा जात आपण का फुकटोडे. हां ती मेकअप वालीला पटायला पाहिजे आपण, मग तिला तरीच समजायला पाहिजे होतं. हां हां जाऊ द्या माय हे अक्काला सांगा, अक्का म्हणा काय झटका म्हणा मला माय व नवरी नात्यात बी ना बोलायला बी तयार नाही म्हणतं, म्हणजे बारा वजन माही लागणे. हा नाही हो माय. हा माय हो का हो शोभा तुम्ही तयारी नाही करी व परीना शोभा. हा माय आता ध्यान घे अक्का तुमने नाही मग कवळेच ना म्हणता आम्ही तडे बसेल शेतीस, पण आमच्याकडे कोण ध्यान बी नाही राहा बिन ती मेकअप वाली सुद्धा चालली की म्हणतं.
माय व तक हाय बीन मला नाही दहा पडणार एकल पाहिजे. हां इकडे जाय तिकडे जाय, इकडे देख तिकडे देख, मला कुठे द्या नो बिन. थांब मी तिला फोन लावा थांब.
हा जाऊ द्या माय ते होई की नाही काय ते मग हाय लागा टायमी लागणार. जाऊ द्या ते रात्री दखाई लागल्यास आता काय फोन नका लाव. हा का दाखवत रात्री दाखवत आते जाऊ द्या फका. हां.
हां आले का म्हटलं, जोडपं आलं का? हां आलं आले, बसा बसा बसा. हां ते अं, कुठे आहे तो बँडवाला? बँडवाला म्हणा तयारीत राह बरं का म्हणा. हां आता हळद लावायची म्हणा, सांगून द्या त्याला. हो महाराज सगळे आले, बँडवाला वगैरे सगळे आलेले आहे. आता तुम्ही सुरुवात करा. तुम्ही म्हणे टाईम होतोय टाईम होतोय आणि तुम्ही आता उशीर करताय. हो हो करतो करतो, चला. हां चला दोघे जण उभे राहा बरं. हां उभं राहा दादा, तू बी उभा राह.
हो हो बरोबर बरोबर, या याच पोझिशनला राहा बरं का दादा. हां हां याच पोझिशनला राहा, हलू नका अजिबात. दोन मिनटं फक्त, दोन मिनटं. Okay ready. Okay बरोबर बरोबर उभे राहिला तुम्ही आता, दोन मिनटं फक्त. Okay ready.
Ram Ram मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.